घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 25 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता सौमित्रने दणक्यात कोर्टामध्ये बार उडवून दिलेला आहे. ऋषिकेशला निर्दोष सोडवलंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती डेड बॉडी नानांची नाही हे DNA टेस्टवरून सिद्ध केलंय. बरं, इतकंच नाही तर आयत्या वेळेला कोर्टामध्ये खूप जबरदस्त धमाका काय घडून आलाय, कोर्टामधला जबरदस्त सीन काय घडलाय, अवंतिका आणि सौमित्र यांनी आता काय एक एक पेच लढवत हे कोर्टची केस जिंकले, सगळं सगळं पाहू. आता ॲम्ब्युलन्स निघून गेलेली असते आणि मग जानकी सुमित्राकडे येते. सुमित्रा तिच्यावरती रागावून बसते. जानकी म्हणते, आई मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती रागवलेला आहात, पण मी तुम्हाला खरंच सांगते ती रुग्णवाहिका मी बोलवलीच नव्हती. मी का तुम्हाला आता इकडे मनोरुग्ण केंद्रामध्ये पाठवेन? आई माझ्यावरती विश्वास ठेवा. यावरती सुमित्रा म्हणते, तुझ्यावरती एकदा मी विश्वास ठेवला होता, पुन्हा पुन्हा हे सगळं करायला मला नाही जमणार. यावरती जानकी सांगते, आई असं काय करताय? अहो ऐका ना, तुम्ही माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा. सुमित्रा म्हणते, हे बघ, सारखा सारखा विश्वास ठेवता येत नसतो. तू एक काम कर जानकी, तू या सगळ्यामध्ये नानांना परत आण, त्याच वेळेला माझा तुझ्यावरती विश्वास बसेल. जानकी सांगते, आई मी तुम्हाला शब्द देते, मी जोपर्यंत नानांना परत आणत नाहीये तोपर्यंत मी तुम्हाला तोंड दाखवणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते, असं मला अजिबात काही म्हणायचं नव्हतं, पण तू लवकरात लवकर नानांना परत आण, तर आणि तरच हा गमावलेला विश्वास तुम्ही कमवू शकता.
₹0 का इन्वेस्टमेंट।
जानकी शपथ घेते, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर नानांना आणून मी तुमचा विश्वास जिंकेन आणि तेव्हाच मी या सगळ्यामध्ये गप्प बसेन. तोपर्यंत इकडे आता सयाजीरावांच्या जे काही पार्टी ऑफिस असतं त्या पार्टी ऑफिसमध्ये निघालेला ऋषिकेश आणि आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र या दोघांना थांबवतात. ते म्हणजे इकडे आता पोलीस थांबवतात आणि पोलीस सांगायला लागतात, हे बघा तुम्ही तुमचा भाऊ कुठे आहे ते मला आधी सांगा. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, मी एकटाच आहे. सौमित्र सांगतो, मी एकटाच आहे, माझा भाऊ घरी आहे. यावरती पोलीस म्हणतात, असं काय करताय तुम्ही आता या सगळ्यामध्ये गाडीमध्ये कुणाला घेऊन चाललात? चला गाडीची चेकिंग करा. यावरती डिक्कीमध्ये ऋषिकेश आहे का हे पाहिलं जातं, पण ऋषिकेश ऑलरेडी लपून दुसरीकडे बसलेला असतो आणि त्यामुळे डिक्कीत काही ऋषिकेश सापडत नाही. ऋषिकेश न सापडल्यामुळे पोलीस म्हणतात, हे बघा तुमच्या भावावरती आता अटेम्प्ट टू मर्डरचं केस आहे, त्यांनी मारल्याचं हे आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना घेऊन असं कुठेही जाऊ शकत नाही. यावरती सौमित्र म्हणतो, अहो मी एकटाच चाललोय. यावरती पोलीस म्हणतात, इकडे कुठे चाललात? इकडचा रस्ता सयाजीरावांच्या पार्टी ऑफिसला जातो. हे बघा मी ह्या केसमध्ये नवीन आले, नितीन पवार, आणि माझी तुमच्या भावाच्या केसवर नियुक्ती झाली. आधीचे ऑफिसर कसे होते मला माहीत नाहीये, पण मी खूप स्ट्रिक्ट ऑफिसर आहे आणि मी स्ट्रिक्ट आहे, त्यामुळे मी या सगळ्यामध्ये तुमच्या भावाला सोडणार नाही. तुमच्या भावाने खून केलं, त्याची कोर्टामध्ये केस लागलेली आहे, लवकरात लवकर तुमच्या भावाला कोर्टामध्ये त्या तारखेला घेऊन या आणि नाहीतर माझ्यासारखा घाणेरडा ऑफिसर कुणी नाही. असं म्हणत ते ऋषिकेशला आता घेऊन येण्याची धमकी देतात आणि आता सौमित्राला नोटीस ऑर्डर देऊन निघून जातात. त्यानंतर मग आता ऋषिकेश येतो, त्यावरती सौमित्र म्हणतो, दादा बघितलंस, आपण सयाजीरावांच्या पार्टी ऑफिसला नुसतं जायला निघालो तर इथपर्यंत पोलीस आले. आता यावरती सयाजीरावांच्या पार्टी ऑफिसला गेलं तर तुझ्यावरती ही केस उलटी शेकेल, त्यामुळे तू पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये पडू नको आणि पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये आता तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. ऋषिकेश म्हणतो, पण नाना. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुला या केसमधून निर्दोष सोडवणं आणि त्यासाठी तुला आता पुन्हा पुन्हा कोणत्याही गुन्ह्यात अडकायचं नाहीये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नानांचा शोध मी घेईन, सध्या या केसवरती आपल्याला फोकस केला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश सौमित्राचं म्हणणं ऐकतो आणि मग दोघं जण तिकडून आता तडक निघतात ते म्हणजे घरी जायला. ऋषिकेशला अजूनही वाटत असतं, पण त्यावेळेला मग त्याला नोटीस दाखवत इकडे आता सौमित्र म्हणतो, कोर्टाची नोटीस आहे, कोर्टात केस लागले, तुझ्यावरती खुनाचा आरोप आहे. जोपर्यंत ह्या कोर्टाच्या केस कचेऱ्या पूर्ण होत नाहीयेत ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता आपल्याला कुठेही जाता येणार नाही. मग दोघं जण घरी येतात. तोपर्यंत ऐश्वर्या या दोघांचे कान भरत असते आणि बघितलं म्हणजे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी दोघं मिळून आई आणि नाना यांचा काटा काढायला बघतायत. नानांना गायब करून टाकले, त्यांचा खून केलाय, आईंना वेडं बनवायचं म्हणजे त्यांनी जे काही खोटी कागदपत्रे बनवली ना त्याच्यावरती कुणी संशयच घ्यायला नको, असा ह्यांचा प्लॅन आहे. तुम्हाला कळतंय का? आणि या सगळ्यामध्ये त्यांना विरोध करणारे फक्त आपणच आहोत. यावरती आता सारंग सांगतो, हो ना, मी ऐश्वर्याच्या बाजूने पक्का आहे. जानकी वहिनीने मला कितीही सांगण्याचा प्रयत्न केला ना की काय बरोबर काय चूक, तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये कोणालाही भीक घालत नाही आहे. जानकी वहिनीला तर बिलकुलच नाही. म्हणून आता काय होते माहिती आहे का, माझ्यावरती हे लोक खार खात बसतात. मी ऐश्वर्याच्या बाजूने ठाम आहे. ऐश्वर्या म्हणते, पण मला कुणी इथे विचारते, माझ्यावरती सगळे आरोप करतायत की मीच हे सगळं केले. शर्वरी म्हणते, अजिबात नाही, मी तुझ्या बाजूने ठाम आहे, येऊ दे दादाला, मी जाब विचारते. तितक्यात ऋषिकेश येतो आणि म्हणतो, काय जाब विचारायचंय शरू, काय बोलायचंय तुला? शर्वरी म्हणते, दादा का खोटी नाटकं करता, तू विश्वास ठेवण्याची नाटक करतो आणि जानकी वहिनी विश्वास तोडण्याचं नाटक करते. ऋषिकेश म्हणतो, काय केलं जानकीने? यावरती शर्वरी म्हणते, तू बाहेर गेल्यावरती आईला बोलवण्यासाठी रुग्णवाहिका बोलवली तिने, आईला वेड्यांच्या इस्पितळात पाठवण्यासाठी. एकीकडे तुम्ही नाटकं करता की तुम्हाला आईची काळजी आहे, आईला सत्य समजायला नको, दुसरीकडे तुम्ही काय करता तर तुम्ही या सगळ्यामध्ये दुसरीकडे आता सांगत बसता की आईला जेलमध्ये घेऊन जायला, आईला आता रुग्णवाहिकेत बसवून तिला आता वेड्यांच्या इस्पितळात घेऊन जायला, तिच्यासाठी हे जेलच आहे ना. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, हे बघ शरू, तोंड सांभाळून बोल, जानकी असं काहीच करणार नाही. आणि मग शेवटी जानकीनेच येऊन थांबवलं ना, मग का थांबवलं असतं? सगळी कहाणी ऐकल्यावरती शर्वरी सांगायला लागते, काही नाही, नाटक करण्यासाठी तिने हे सगळं केलंय. तुला कळतंय का, तिचं नाटक संपता संपायचं नाहीये. दादा, तुला जर का वाटत असेल की तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवावा तर एक काम कर, नाना जिवंत असल्याचा पहिले इथे पुरावा आण.
नाना जिवंत आहेत हे जोपर्यंत आम्हाला समजत नाहीये तोपर्यंत तुझ्यावरती कुणी कुणी विश्वास ठेवणार नाही. सौमित्र म्हणतो, शरू थांब, प्रत्येक गोष्टीची वेळ असते. शर्वरी म्हणते, बाद झालं, वेळ काळ सगळं संपलेलं आहे. तोपर्यंत इकडे नानांना आउट हाऊसमध्ये आणलं जातं आणि आउट हाऊसमध्ये नानांच्या डोळ्यावरचं मास्क काढलं जातं. नाना एकदम हादरतात, हे काय, हे तर आमचं out house out house out house असं नाना करायला लागतात. त्यावरती ती माणसं म्हणा, हो हो, रणदिव्यांचंच आउट हाऊस आहे हे, कसं वाटलं, तुझ्याच घरात आणून तुला ठेवलंय, तुझे लेक तुला कुठे शोधतील, इथे शोधतील का नाही ना, आणि त्यामुळे तुझे लेक तुला इथे न शोधता शोधतील बाहेर आणि त्याच वेळेला आम्ही आमचं काम तमाम करून टाकणार आहोत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नाना सांगायला लागतात, सोडा मला, माझा ऋषिकेशपर्यंत मला जाऊ दे, तुम्ही त्याला खोट्या आरोपाखाली अडकवलेलं आहेत. असं म्हटल्यावरती ते सांगतात, हो आता आमच्या साहेबांची जी काय ऑर्डर असेल ना ती साहेबांची ऑर्डर आता आम्ही पाळणार, लक्षात ठेव, आमचे साहेब जे आम्हाला सांगतील तेच आम्ही करणार. यावरती नाना सांगायला लागतात, कोण आहेत तुमचे साहेब? यावरती ती माणसं सांगतात, आमचे साहेब, आमचे साहेब कोण आहेत हे तुला लवकरात लवकर कळेल, ते पण साहेबांची इच्छा असेल ना त्याच वेळेला, साहेबांच्या इच्छेशिवाय तुला काही कळणार नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे नानांना पुन्हा एकदा डोळे बांधून आउट हाऊसमध्ये ठेवलं जातं. नाना स्वतःला सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पटकन बाहेर पडून नाना या सगळ्यामधून आता आपल्या ऋषिकेशला वाचवायला निघून जातील. पण तोपर्यंत ह्या गुंडांनी त्यांना कचकन बांधून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्यांना काही करता येत नसतं. नानांचे पुन्हा एकदा डोळे बांधलेले असतात आणि मग आता इकडे नानांना डोळे बांधून तोंड बांधून ठेवलं जातं. दुसऱ्या दिवशी इकडे ऋषिकेश घरी येतो. घरी आल्यावरती जानकी म्हणते, काय झालं, तुम्ही इतके हतबल होऊ नका. ऋषिकेश म्हणतो, मी खरं सांगू का, तर मला या सगळ्यामध्ये आता घरी इकडे आलोय ना याचं खूप दुःख होतंय, आपण मुळातच घरी यायला नको होतं. यावरती जानकी म्हणते, असं हतबल होऊन आपल्याला चालेल का? एक गोष्ट लक्षात ठेवा, हे घर आपलं आहे. ऋषिकेश म्हणतो, काय आपलं घर आहे, मला तर आपल्या घरावरती विश्वासच बसत नाहीये. मी खरं सांगू का, तर या घरामध्ये आपण आलोय ना ही चूक झाली, इथे कोणीही आपल्यावरती विश्वास ठेवायला मागत नाहीये. जानकी सांगते, हे बघा, एकदा का नाना सापडले ना की सगळा विश्वास सापडेल त्यांचा. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला कळतंय का जानकी, नानांना शोधण्यासाठी जेव्हा गेलो तेव्हा एक ऑफिसर बदललेत, त्या ऑफिसरनी या सगळ्यामध्ये आता आम्हाला अडवलं आणि आम्हाला अडवून या सगळ्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमच्यावरती कोर्टाची केस पडलेली आहे, नोटीस दिले, उद्या कोर्टाची हिअरिंग आहे, मला कोर्टात हजर व्हायचं आहे. असं म्हणत तो जानकीला कोर्टाच्या हिअरिंगची नोटीस दाखवतो आणि जानकी ती नोटीस बघते. जानकी म्हणते, आपली बाजू सत्याची आहे ना, मग तुम्ही कशाला घाबरताय, सगळं काही ठीक होईल. पण तरी पण जानकीच्या मनामध्ये धास्ती असते, जानकीला भीती वाटत असते की काय होईल, कसं होईल आणि या सगळ्यामध्ये आता आपल्या बाजूने नक्की निकाल लागेल का. तोपर्यंत इकडे आता सयाजीरावांनी ती केस कोर्टात टाकलेली असते. कोर्टामध्ये स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे ही केस चालू असते. मग ऋषिकेश रणदिवे यांचा लॉयर असतात ते म्हणजे आता इकडे त्यांचा भाऊच असतो तो सौमित्र रणदिवे आणि अवंतिका रणदिवे हे दोघं मिळून ही केस लढणार. पण स्टेटच्या बाजूने लढण्यासाठी आता इकडे निंबाळकर, आशुतोष निंबाळकर हे खूप मोठे पुण्यामधले मोठे लॉयर, त्या पुण्यामधल्या लॉयरना इकडे सयाजीरावांनी हायर केलेलं असतं. खरं तर स्टेटची केस असते, स्टेट जे देईल म्हणजे गव्हर्नमेंट जो लॉयर देईल तो लॉयर घेणं भाग असतं, पण सयाजीरावांच्या विनंतीवरून आशुतोष निंबाळकर खास आता मुळशीत आलेले असतात. आशुतोष निंबाळकर हे वकिली क्षेत्रामध्ये जबरदस्त मोठं नाव, म्हणजे आता त्यांना बघत अनेक स्टुडंट शिकतात, त्यांना बघत अनेक केस, म्हणजे एकदम वकिली क्षेत्रामधले आयडॉल. त्यांना पाहिल्यावरती बाकीचे वकील उभे राहतात. आशुतोष निंबाळकर, आमच्या कारकिर्दीमध्ये तुमची आम्हाला भेट लाभली हे सुद्धा आमच्यासाठी खूप मोलाचं आहे, असं म्हणत आता इकडे सगळेजण आशुतोष निंबाळकर यांचं स्वागत करतात. पण सर, तुम्ही साध्या ह्या छोट्या मुळशी गावात कसे? यावरती सयाजीराव म्हणतात, ते आमच्यासाठी आलेत. आशुतोष निंबाळकर, खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही आमच्यासाठी या गावामध्ये आलात आणि आमच्यासाठी हे सगळं केलं, त्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्यासाठी खरंच काही नाही आहे. खरंच तुम्ही इथे आलात यासारखी महत्त्वाची गोष्ट आमच्यासाठी नाही. तुमचं स्वागत आहे, चला चला. यावरती आशुतोष सांगायला लागतो, खरं सांगू का तर आम्ही फक्त आणि फक्त तुमच्या मैत्रीखातर इकडे आलेलो आहोत, असं म्हणत आता इकडे लगेचच ते लोक जिल्हा सत्र न्यायालयात जातात आणि आता इकडे दोघांची गाठभेट होते. त्यावरती आशुतोष सांगायला लागतो, एकदा का या आशुतोष निंबाळकरने केस घेतली ना की या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत आम्ही तुम्हाला निराशच करत नाही, तर एकदा का केस हातात आली की विषय संपला, आपला विषय एकदम हार्ड असतो. यावरती मग आता सयाजीराव सांगतात, तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये आता काहीही झालं ना तरीसुद्धा तो जो कोणी आहे ना ऋषिकेश रणदिवे, ते जरा अजब रसायन आहे, म्हणून ऋषिकेश रणदिवेला या सगळ्यामध्ये आपल्याला जरा जपूनच हे करायला पाहिजे. यावरती मग आता सांगायला लागतो आशुतोष, काही काळजी करू नका, काहीही झालं ना तरी तो ऋषिकेश आपलं काही बिघडवू शकत नाही, कितीही वाकडी माणसं असू दे त्यांना आम्ही सरळ करतो. तोपर्यंत इकडे जानकी देवाला प्रार्थना करत असते, आमची बाजू सत्याची आहे आणि या सत्याच्या बाजूने आम्हाला लढण्याचं बळ दे आणि माझ्या नवऱ्याला निर्दोषपणे सोडव. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझा नवरा निर्दोष सुटला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आता त्याला न्याय मिळवून दे, असं म्हणत ऋषिकेश आणि जानकी दोघंजणं प्रार्थना करत असतात. निघताना दोघंजणं देवाची प्रार्थना करून मग सुमित्राचा आशीर्वाद घेण्यासाठी ज्या वेळेला तिकडे येतात त्यावेळेला सुमित्राचा आशीर्वाद घेत असताना सुमित्रा मात्र मख्खपणे तिथे उभी असते, ना आशीर्वाद द्यायला बोलते काही किंवा तुम्ही व्यवस्थित परत यांना काहीच बोलत. त्यावरती आता ऋषिकेश सांगतो, आई ज्या थंडपणे तू इथे बसलेली आहेस ना, त्याच्यावरून आम्हाला समजते की तुमचा आमच्यावरती खूप राग आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना आम्ही यामध्ये निर्दोष आहोत. तू आम्हाला आशीर्वाद दे. यावरती सुमित्रा म्हणते, एकदा तुमची माझा विश्वास गमावलेला आहे. हा विश्वास जर का तुम्हाला परत मिळवायचा असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता सिद्ध करा की तुम्ही या सगळ्यामध्ये नानांना जिवंत परत आणाल. जानकी म्हणते, आई, मी तुम्हाला याआधी सुद्धा वचन दिलेलं आहे की काहीही झालं तरी सुद्धा मी नानांना सुखरूप घरपर्यंत आणणार आहे आणि हा माझा शब्द आहे. यावरती सुमित्रा म्हणते, ज्या वेळेला तुम्ही नानांना सुखरूप परत आणाल ना, त्याच वेळेला मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन. ऋषिकेशला आशीर्वाद देत ती आता सुखरूप परत ये असं सांगते. दोघंही नानांना परत आणण्याचा आता तिला शब्द देतात. त्यानंतर सुमित्रा देवाच्या इथे येते आणि लवकरात लवकर नानासाहेबांना या सगळ्यामध्ये घरात परत आण. जानकी ऋषिकेशचा विश्वास सार्थ ठरू दे. इकडे तोपर्यंत सौमित्र केस लढण्यासाठी चाललेला असतो, पण तो खूप डिस्टर्ब असतो. माझी लाल फाईल कुठे आहे? अवंतिका, माझी लाल फाईल कुठे आहे? अवंतिका, माझा मोबाईल कुठे आहे? अवंतिका, माझा हेडफोन कुठे आहे? अवंतिका, हे कुठे आहे? अवंतिका, ते कुठे आहे? अवंतिका सांगत असते, अरे अरे, तुझ्या खिशातच तुझा मोबाईल आहे, याच साईडला फाईल आहे, असं काय करतोस, काय शोधतोयस, तू काय इतका नर्वस आहेस? आपली बाजू सत्याची आहे आणि या सगळ्यामध्ये तू नर्वस होण्याचं काहीच काम नाही आहे. यावरती सौमित्र सांगायला लागतो, कसं आहे, एक डॉक्टर ज्या वेळेला आपल्या कुटुंबातल्या कोणाची तरी सर्जरी करतो त्यावेळेला त्याची जी अवस्था असते ना, तीच अवस्था आज माझी आहे. आज मला दादासाठी ही केस लढायची आहे आणि त्यासाठी मला आता खूप धडधडतंय, मला खूप भीती वाटतीये, मला या सगळ्यामध्ये आता स्वतःलाच काळजी वाटते. यावरती मग आता ऋषिकेश इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, तू काहीच काळजी करू नको, काहीही झालं ना तरीसुद्धा इकडे अवंतिका त्याला म्हणते, सौमी काळजी करू नकोस, दादांची बाजू सत्याची आहे आणि इतकी पण आपली केस काही वीक नाही आहे, आपण ना पहिल्याच पॉईंटवरती हे सगळं मांडू शकतो. तरीसुद्धा त्याच्या मनात धडधड चालू असते. इकडे तोपर्यंत सारंग आणि आता ऐश्वर्या हे दोघं जण केसच्या दिशेने जायला निघतात. सारंग म्हणतो, काय झालं ऐश्वर्या, खरंच दादाला या सगळ्यामध्ये आता काही जेल वगैरे होईल का? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, त्याने केलेला गुन्हाच तर मोठा आहे, त्यामुळे त्यांना जेल तर होणारच आहे. काहीही झालं तरीसुद्धा त्यांनी खून केलाय, खुनाच्या वेपनवरती त्याचे ठसे सापडले. यावरती सारंग म्हणतो, पण सौमित्र दादाने जे काही सांगितलं ते, सौमित्र दादा काय म्हणाला होता की खुनाच्या वेपनवरती जरी सुद्धा ठसे सापडले तरी हे ठसे कुणीही कसेही प्लॅन्ट करू शकतो असं तो म्हटला होता ना, मग तसं काही असेल तर? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्ही नक्की कुणाच्या बाजूने आहात, त्या ऋषिकेशच्या बाजूने की आपण नानांना न्याय मिळवून द्यायचा? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, तसं नाही हो, पण जर का खरंच ऋषिकेश दादांनी काही केलं नसेल तर त्याला त्रास होणं हे चुकीचं आहे ना. ऐश्वर्या म्हणते, झालं तुम्हाला या सगळ्यामध्ये आता त्याच्या पुळका आला, चला जायचं आहे ना आपल्याला पण कोर्टात. यावरती सारंग म्हणतो, मी का कोर्टात येऊ? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही ऋषिकेश दादाचे साथीदार आहात ना, नानांना मारण्यामध्ये तुमचा हात आहे ना म्हणून. यावरती आता सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, तुम्हाला साधी गोष्ट कळत नाहीये का? आई जेल आधी कोर्टामध्ये येऊ शकत नाहीये, आईंना कोर्टात यायला त्रास होणार आहे. मग जर आई कोर्टामध्ये येऊ शकत नाहीयेत तर या सगळ्यामध्ये त्यांना इथली खबरबात कोण देणार? कोर्टामध्ये काय झालं काय नाही हे त्यांना कोण सांगणार आहे? त्यासाठी आपल्याला कोर्टात जायला नको का? साधी गोष्ट तुम्हाला समजत नाहीये का? यावरती सारंग सांगायला लागतो, ठीक आहे ऐश्वर्या, आपण कोर्टात जाऊया, पण तिथे काही गडबड तर नाही ना होणार? यावरती ऐश्वर्या म्हणते, कसली गडबड, काय गडबड? सारंग स्वतःला जरा सावरा, स्वतःला या सगळ्यामध्ये आवरा. तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बोलताय ते? ऋषिकेश दादा जर का खुनी असतील तर त्यांना या सगळ्यामध्ये आता जेल ही झालीच पाहिजे, मग त्यासाठी तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, तसं नाही पण. ऐश्वर्या म्हणते, चला बस झालं, तिकडे आता खूप मोठे वकील आलेले आहेत निंबाळकर, त्यांच्या हस्ते ही सगळी केस लढली जाणार आहे. इकडे निंबाळकर वकील म्हणजे खूप मोठं प्रस्थ असतं. निंबाळकर वकिलांना या सगळ्यामध्ये आता इकडे सगळेजण मानत असतात. तोपर्यंत आता निंबाळकर वकिलांची ओळख करून ऐश्वर्या देते, ती ऐश्वर्या आणि सारंगसोबत ओळख करून दिली जाते. त्यावरती आता सयाजीराव सांगतात, बघितलं का, मोठे इंडियामधले सगळ्यात टॉपचे वकील इकडे आलेले आहेत आणि ते ही केस लढणार आहेत स्टेटच्या बाजूने. ऋषिकेश वर्सेस स्टेट, या सगळ्यामध्ये स्टेटची केस लढताना ते वकील आता आपली साथ देणार आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या खूपच खुश होते. सयाजीरावांनी हा घाट घडवून आणलेला असतो. त्याच वेळेला मग ऐश्वर्या सांगायला लागते, ते बघा, ते बघा सारंग, बघा तिकडे कोण आहे ते. मग तिकडे अवंतिका आणि सौमित्र असतात. अवंतिका सांगते, हे बघ सौमित्र, कोणत्याही पद्धतीने आपण आता ही केस आपली वीक होऊ द्यायची नाहीये. तुम्हाला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे दटून उभं राहायचं आहे. आणि सौमित्रा ती सांगत असते, पब्लिक प्रॉसिक्युटर कोण आहेत? यावरती तो सांगतो, खरंच काही कळत नाहीये, पण मला खूप भीती वाटते आहे. काय खरं काय खोटं या सगळ्यामध्ये आता खऱ्या खोट्याचा न्याय आहे. यावरती अवंतिका म्हणते, ते कोण आहेत नक्की वकील आलेले? अवंतिकाला सुद्धा माहीत नसतं ते वकील कोण आहेत. त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, बघायला पाहिजे की ते वकील नक्की कोण आहेत ते. असं म्हणत आता निंबाळकर वकील हे या दोघांचे सुद्धा आयडॉल असतात आणि इतके मोठे वकील इकडे येतील असं आता कुणाला वाटत पण नसतं. त्यावरती जानकी तिकडे येते आणि जानकी म्हणते, हे वकील कुणी अपॉइंट केलेले असतात? यावरती तिला ऋषी इकडे आता सौमित्र सगळी केस समजावून सांगतो. सौमित्र सांगायला लागतो, म्हणजे आता ही केस आहे ऋषिकेश रणदिवे वर्सेस स्टेट, आणि मग स्टेटच्या बाजूने लढण्यासाठी एखादं वकील गव्हर्नमेंट देतं आणि ऋषिकेश दादाची केस आता डिफेन्स लॉयर म्हणून आम्ही लढत असतो. पण ते वकील कोण आहेत हे सगळं आता मी बघून येतो. वहिनी काळजी करू नकोस, तू अगदी निश्चिंत राहा. असं म्हणत आता इकडे सौमित्र जे कोणी वकील आहेत त्यांना पाहण्यासाठी त्या दिशेने जातो आणि त्यावेळेला तो जेव्हा आशुतोष निंबाळकर यांना पाहतो, त्याच्या पायाखालची जमीनच हादरते आणि तो म्हणतो, आशुतोष निंबाळकर? यावरती आशुतोष निंबाळकर म्हणतो, हो मीच, तुम्ही कोण? यावरती तो सांगायला लागतो, मी सौमित्र रणदिवे. यावरती आता इकडे आशुतोष निंबाळकर सांगायला लागतात, अच्छा म्हणजे तुम्ही आता डिफेन्स लॉयरच्या वतीने ही केस लढणार आहात का? यावरती आता सौमित्र म्हणतो, हो, पण तुम्ही इथे? यावरती आता तो सांगायला लागतो, हो, मी ही केस लढण्यासाठी खास मुळशीत आलेलो आहे आणि माझा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड तुम्हाला माहितीच असेल ना, असं म्हणत तो आधीच आता सौमित्रवरती प्रेशर बिल्ड करायला लागतो की तुम्हाला ही केस लढताच येणार नाही. जानकी म्हणते, अवंतिका तू का इतकी घाबरलेस? यावरती आता अवंतिका सांगायला लागते, मी आत्तापर्यंत सौमीला मोटिवेट करत होते, मी सौमीला मोटिवेट करत आता सांगत होते की काही होणार नाही आहे, सगळं काही ठीक होणार आहे, पण या सगळ्यामध्ये आता मला खूप भीती वाटायला लागलेली आहे जेव्हा मी आशुतोष निंबाळकर यांना पाहते आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आशुतोष निंबाळकर हे प्रस्थ खूप मोठं आहे आणि या सगळ्यामध्ये हे प्रस्थ आहे ते म्हणजे अगदी महत्त्वाच्या केस एकदा हातात घेतली की न हरणाऱ्या. मला आता खूप भीती वाटते, आम्ही यांच्या केस स्टडी करतच आमचा अभ्यास पूर्ण करत आलेलो आहोत, असं म्हटल्यावरती आता अवंतिका घाबरते आणि तोपर्यंत इकडे आता निंबाळकर वकील सौमित्रवरती प्रेशर बिल्ड करण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी झालेले असतात आणि ते सांगत असतात की या सगळ्यामध्ये आता ही केस काही तुमच्या हातात येत नाही आहे, लढा तुम्ही केस डिफेन्स लॉयरची म्हणून, पण आता लढणार तर जिंकणार तर मीच, असं म्हणत त्यांनी मुद्दामच इकडे आता सौमित्राला या सगळ्यामध्ये डिमोटिवेट करून टाकलेलं असतं. त्याच्यातच आता मात्र केस चालू होते. त्याच वेळेला आता इकडे ते सांगायला लागतात, स्वतःच्या बापाचा खून करणारा हा मुलगा जर का इथे असेल तर या सगळ्यामध्ये याला आता शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यावरती आता सौमित्र आपली बाजू मांडत म्हणतो, एक मिनिट, मुळातच आमच्या नानांचा खून झालेला नाहीये, त्यामुळे तो खून ऋषिकेश दादांनी केलाय असं होतच नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं, जी बॉडी सापडलेली आहे ती बॉडी नानांची नाहीये. यावरती आता निंबाळकर सांगायला लागतात, असं कसं, ती बॉडी नानांची नाही हे तुम्ही कसं सिद्ध करू शकता? त्यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला एक गोष्ट करता येईल, ते म्हणजे आम्ही या सगळ्यामध्ये आता DNA टेस्टची मागणी करतोय. ही DNA taste ज्या वेळेला होईल ना त्याच वेळेला ही बॉडी नानांची नाही हे सिद्ध होईल आणि ऋषिकेश दादांनी खून केला नाही हे पण सिद्ध होईल. DNA टेस्टची मागणी करत आता इकडे सौमित्रने जबरदस्त मागणी केलेली असते. सयाजीराव हादरतात, कारण DNA केल्यावरती ती बॉडी नाहीये हे सिद्ध होईल, पण आशुतोष निंबाळकरला हे माहीत नसतं. आशुतोष निंबाळकरला सुद्धा फसवून ह्यांनी सयाजीनी ही केस घेतलेली असते. त्यावरती आशुतोष निंबाळकर सांगतात, ठीक आहे, म्हणजे आता मला माहिती आहे की ही जर का DNA taste करायला वेळ जाणार, पण तोपर्यंत DNA टेस्टचे रिपोर्ट येईपर्यंत यांना ऋषिकेश रणदिवे यांना जेलमध्ये पाठवण्यात यावं, यांची रवानगी जेलमध्ये करण्यात यावी, ज्या जामिनावर सुटका नको, जेणेकरून पुराव्यांची छेडखानी व्हायला नको. ऋषिकेशला जेलमध्ये पाठवण्यात येतं आणि आता इकडे सौमित्र सांगतो, वहिनी तू काळजी करू नको, DNA टेस्टचे रिपोर्ट आले की या सगळ्यामध्ये आपल्याला सिद्ध करता येईल की नाना नाहीत आणि दादाला सोडवता येईल. केस गुंतागुंतीची झाली. ऋषिकेशला सोडवण्यासाठी सौमित्र आणि अवंतिका काय करणार पाहणं रंजक ठरणार.